नमस्कार मंडळी, विषय वेगळा या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. माझ्या चॅनलच्या नावाप्रमाणेच आज मी तुमच्यासाठी तीन वेगवेगळे विषय घेऊन आलो. नेहमी वेगळेच विषय आणत असतो. आज मुंबईतले तीन वेगळे विषय तुम्हाला नक्की आवडतील. चला आपण पाहूया आणि आवडल्यास लाईक करा. मंडळी, हे आहे मुंबईतलं क्रॉफर्ड मार्केट, जे जगप्रसिद्ध आहे. तर मी तुम्हाला क्रॉफर्ड मार्केट नाही दाखवणार आहे. तर या इथली ही दुकानं पहा, ब्युटी पॅलेस, ब्युटी एसेन्स आणि बरीच दुकानं आहेत जी महिलांचं सौंदर्य प्रसाधनाची जी साधनं असतात ना ती विकतात. जी ऑनलाईनमध्ये तुम्ही खरेदी करता ना खूप महाग पडतात, पण पण तुम्ही इथे जर आलात ना तर ही प्रॉडक्ट तुम्हाला खूप कमी किमतीत मिळतात. पण आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण ऑनलाईन मागवतो. मला दाखवायचं कारण एवढंच आहे की इथे ज्या मुली जॉब करतात ना, म्हणजे प्रत्येक मुलीला इथे जॉब करायला आवडेल. का माहिती आहे? कारण की इथे सकाळी आल्याच्या नंतर प्रत्येक मुलीचं एक काउंटर आहे आणि त्या काउंटरवर बसल्याच्या नंतर तिला आल्या आल्या मेकअप करायचा आहे. असा असा जॉब प्रत्येक मुलीला करायला आवडेल की नाही? मेकअप करणं, येऊन मेकअप करून काउंटरवर बसायचं आहे आणि ती सौंदर्य प्रसाधनं विकायची आहेत. कसा वाटला? चला तर मंडळी, पुढचा व्हिडिओ पाहूया. गायवाडी गिरगाव. इथे खूप जुनी बेकरी आहे, फर्नांडिस बेकरी, जी चालवतात एस एम पांडे. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता किती स्वच्छता आहे ते. आज त्यांच्याकडे पूजा चालू असल्यामुळे ना आज जास्त मला शूट करता आलं नाही, पण इथलं दर फलक पहा आणि दर फलक पाहून तुम्हाला कळेल किती जुनी बेकरी आहे. आणि खरोखर मी इथून काही पदार्थ आणले, टोस्ट बटर आणले, अ- अप्रतिम चव. मित्रांनो, आजकाल बऱ्याच बेकऱ्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर येतात, त्यामुळे लोक बेकरी आयटम खायला कंटाळतात. त्यापेक्षा इथून घेणं योग्य नाही का? चला तर मंडळी, या व्हिडिओतला पाहूया तिसरा व्हिडिओ. तर इथे पहा, हा हारवाला नारळाच्या कोवळ्या पानापासून इतका अप्रतिम सुंदर हार बनवतोय आणि तो कसा बनवतो ते आपण पाहूया. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तो आणखी बनवतोय. तर चला पाहूया हार कसा बनवतो. प्रथम त्याने नारळाच्या कोवळ्या पाती घेतल्या आणि त्या कोवळ्या पाती वेगवेगळ्या करून त्याच्या एका साईजमध्ये लांब लांब अशा पट्ट्या तयार करून घेतल्या आणि त्याला व्यवस्थितरित्या फोल्ड करून त्या एका धाग्यामध्ये सुईच्या साहाय्याने गुंफत गेला आणि त्याची अतिशय सुंदर अशी माळ, एक देवासाठी हार तयार होत गेला आणि हा हार बरेच दिवस टिकतो असं तो म्हणाला. तर मंडळी, कसे वाटले व्हिडिओ? आवडल्यास कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.